देव महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. महादेव शंकर भोलेनाथ या महादेव शंकरास प्रथम वंदन. आज आपल्या या वडवणी तालुक्यातील चिंचाळा येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आणि या शाळेतील विद्यार्थ्यांसाठी गुरु आनंद महिला प्रतिष्ठान प्रयास फाउंडेशन मुंबई याचे आयोजक सौ सीमा मनोज ओस्तवाल यांच्या मार्गदर्शनाने आज या ठिकाणी शालेय साहित्याचं, मोफत शालेय साहित्याचं वाटप करण्यात आलेलं आहे. खरोखर आणि या कार्यक्रमाला या गुरु आनंद महिला प्रतिष्ठान आणि प्रयास फाउंडेशनला संयुक्त आपल्या जे की सध्या दुष्काळा दुष्काळ ज्या वेळेस होता त्या वेळेस ज्याची स्थापना केली लढा फाउंडेशन, असं वडवणी नवे नवे महाराष्ट्रामध्ये जे प्रसिद्ध आहे लढा फाउंडेशन, या लढा फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष माननीय ॲडव्होकेट राज पाटील साहेब, तसेच त्या लढा फाउंडेशनचे जे सदस्य कमिटी मंडळ आहे त्यातील अशोक आप्पा निपटे, ओमप्रकाश साबळे, माझ्यासोबत आलेले चंद्रकांत देशमुख साहेब, दादासाहेब कटारे, या ठिक या शाळेतील मुख्याध्यापक वृंद आणि सर्व विद्यार्थी मित्रांनो, खरोखर आज तुम्हाला जे वह्या वाटप केलेल्या आहेत कसं वाटतंय तुम्हाला? छान वाटतंय ना? परंतु ज्यांनी वह्या दिलेल्या आहेत त्या ताई आज आलेल्या नाहीत. महत्वाचं त्यांच्या थ्रू आज मला पाठवलं त्यांनी किंवा तुम्ही जावा आजच्या दिवस. त्यांना आज एवढा बीडला पाऊस होता, त्यांना येता आलं नाही, त्यांनी मला पाठवलं, म्हणले एवढं तुम्ही कार्यक्रम राजसाहेबासोबत जाऊन तेवढं कार्यक्रम ॲडजस्टमेंट करा. खरोखर त्यांनी काही दिवसापूर्वी म्हणजे अनेक वर्षापासून त्यांचा उपक्रम चालू आहे वह्या वाटपाचा कार्यक्रम. गेल्या वर्षी जवळपास नव्वद हजार वह्या वाटप केल्या जिल्हा परिषद शाळेमध्ये, प्रत्येक जिल्हा परिषद शाळेमध्ये, आणि या वर्षी पण दोनशे पाच शाळेमध्ये वह्या वाटपाचा कार्यक्रम आहे, चालू आहे. दुसरी गोष्ट, सीमाताई ओस्तवाल यांचं सांगायचं झालं तर खरोखर गोर गरीब दीन दुबळे अनाथ त्या लोकांना जे पाल ठोकून जी गावाच्या बाहेर राहतात त्या लोकांपर्यंत पोहोचून त्या लोकांना अन्न कसं देता येईल याचा प्रयास हे प्रयास फाउंडेशनच्या माध्यमातून आणि सीमाताईच्या माध्यमातून केलं जाते. आणि विशेष म्हणजे दरवर्षी दिवाळीच्या वेळेस जे गोर गरीब अनाथ आहेत असे कुटुंब अनेक आहेत, त्या कुटुंबाला जवळपास दोन ते तीन हजार रुपये किमतीचं किराणा किट म्हणजे जवळपास एक हजार लोकांना त्या ठिकाणी बीडमध्ये दरवर्षी वाटप केलं जात आहे. एवढं मोठं सामाजिक काम त्यांनी हाती घेतलेलं आहे. आणि या कामाबरोबर आपल्या जिल्हा परिषद शाळेतील जे बी सर्व विद्यार्थी पहिली ते पाचवी असतील, सातवी असतील, त्या विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप करण्याचं त्यांचं ध्येय. परंतु आपणही एक लक्षात ठेवलं पाहिजे, मुख्याध्यापक आहेत आपले, शिक्षक वृंद आहेत, मॅडम आहेत, खरोखर आपणही त्या गुरु आनंद महिला प्रतिष्ठानला आपणही एक मदतीचा हात म्हणून त्यांनाही आपल्या पद्धतीने आपण सहकार्य केलं पाहिजे. काय असतं माहिती का, कुठेही जर तुम्ही जर गेलात, आता सध्याची परिस्थिती एक लक्षात आहे तुमच्या, ते की प्रदीप मिश्रा जी महाराज आहेत, हे महाराज काय म्हणतात, एक जल का लोटा सब हा समस्या का हाल, बरोबर आहे. परंतु हे महादेव शंकराला एक जल म्हणजे एक तांब्यावर पाणी व्हा, तेव्हा तुम्हाला कुठली तरी तुमची इच्छा पूर्ण करतील महादेव शंकर. तसं आपणही प्रयास फाउंडेशन गुरु आनंद महिला प्रतिष्ठानला आपण एक मदतीचा हात कुठल्या ना कुठल्या स्वरूपानं आपण जर मदत केली तर आपल्यालाही अनेक म्हणजे दरवर्षीप्रमाणे वह्या पुस्तकाचं वाटप आपल्या शाळेमध्ये होईल. यासाठी आपण याचाही आपण शाळेतील शिक्षक वृंद मुख्याध्यापक यांनी दखल घेणं गरजेचं आहे. आणि हे उपक्रम अनेक वर्षापासून चालू आहे आणि हे अनेक वर्षापर्यंत चालत राहणारे हे सामाजिक उपक्रम. म्हणून मी या कार्यक्रमाचे जे आयोजक या ठिकाणी ज्यांनी पुढाकार घेतला माननीय ॲडव्होकेट राजसाहेब यांचंही मी अभिनंदन करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. रामकृष्ण.